देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
रामशंकर अग्निहोत्री. श्री रामशंकर अग्निहोत्री यांचा जन्म मध्य प्रदेशातील शिवनी माळवा क्षेत्रातील होशंगाबाद जिल्ह्यामध्ये 14 एप्रिल 1926 या दिवशी झाला. लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेची आणि लेखन कार्याची आवड असल्याने ते प्रचारक झाले आणि पत्रकारही झाले. काँग्रेसतर्फे चाललेलं मुस्लिमांचं लांगुलचालन आणि फाळणीकडे वाटचाल चाललेली देशाची परिस्थिती या सगळ्या वातावरणात आपलं शिक्षण अर्धवट सोडून 1944मध्ये ते संघाचे प्रचारक बनले. सुरुवातीला त्यांना मंडला जिल्हा प्रचारक नेमण्यात आलं. 1949मध्ये ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या महाकोशल प्रांताचे संघटन मंत्री आणि 1951मध्ये विंध्य प्रदेश जनसंघाचे संघटन मंत्री झाले. याच काळात त्यांनी सागर विद्यापीठातून पदवी परीक्षा आणि नागपूर विद्यापीठातून त्यापुढील पत्रकारितेची पदविका प्राप्त केली. 1956 ते 64पर्यंत ते महाकोशलचे प्रांत प्रचारक राहिले. याच काळात त्यांनी अनेक बुद्धिमान तरुणांना संघकार्याशी जोडलं. त्यातीलच एक होते पुढे संघाचे पाचवे सरसंघचालक झालेले श्री सुदर्शनजी.
1964मध्ये त्यांना लखनौला पाठवण्यात आलं. तिथे त्यांनी राष्ट्रधर्म या मासिकाचं पुनरुज्जीवन केलं आणि 68पर्यंत ते त्याचे संपादक राहिले. पांचजन्य, युगवार्ता, दैनिक युगधर्म, हिंदुस्थान समाचार, सांध्य दैनिक आकाशवाणी इत्यादी अनेक पत्रिकांचं त्यांनी संपादन केलं. याच काळात काश्मीर सत्याग्रहामध्येही त्यांनी भाग घेतला. आणीबाणी काळात बनलेल्या समाचार या संस्थेमध्ये सुद्धा ते उपसंपादक राहिले. 1971च्या भारत पाक युद्धाच्या काळात त्यांनी पश्चिम क्षेत्राचं युद्धवार्ता संकलनाचं काम केलं. 1981 ते 83पर्यंत त्यांनी नेपाळमध्ये वार्ताहर म्हणून काम केलं. अशा प्रकारे पत्रकारितेतील प्रत्येक विषयामध्ये त्यांनी आपली विशेषता सिद्ध केली. 1990च्या दशकात श्री राम जन्मभूमी आंदोलन सुरू झालं. त्याच्या सर्व प्रकारच्या बातम्या जगभर प्रसारित करण्यासाठी त्यांनी दिल्लीतील श्रीराम कारसेवा समिती सूचना केंद्र आणि अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी मीडिया केंद्र यांचे निर्देशक म्हणून आणि लखनौमधील मीडिया फोरम फीचर्सचे संपादक म्हणूनही काम पाहिलं. कोणत्याही प्रकारची खटपट आणि प्रयत्न करून आपल्या हाती घेतलेलं काम पूर्ण करण्यासाठी ते धडपडत असत. अयोध्येमध्ये त्यांनी स्मशानातील एका व्यक्तीशी मैत्री केली होती. जेव्हा पोलीस त्यांचा शोध घेण्यास येत असत तेव्हा ते स्मशानात जाऊन राहत असत. रामशंकरजी यांची संघ, जनसंघ आणि भाजपाच्या सर्व वरिष्ठ कार्यकर्त्यांशी अगदी घनिष्ठ मित्रता होती. त्यामुळे जेव्हा केव्हा गरज पडेल तेव्हा त्यांना बोलवून घेतलं जात असे. 1999 ते 2002पर्यंत दिल्लीमधील भाजपाच्या केंद्रीय मीडिया प्रकोष्ठाचं काम त्यांनी पाहिलं. त्यानंतर त्यांनी मीडिया वॉच याचं संपादन आणि प्रकाशनसुद्धा केलं. पत्रकार या नात्यानं त्यांनी Tanzania, Korea, Uganda, Ethiopia, Nepal, Bangladesh, Pakistan आणि इंग्लंड या देशांमध्ये प्रवास केला.
त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना अनेक मानसन्मान मिळाले. त्यातील विशेष उल्लेखनीय म्हणजे डॉक्टर नागेंद्र पुरस्कार, स्वर्गीय बापूराव लेले स्मृती सन्मान, लाला बलदेव सिंह सन्मान आणि मध्य प्रदेश सरकारतर्फे दिला जाणारा माणिकचंद वाजपेयी राष्ट्रीय पत्रकारिता पुरस्कार. सततच्या प्रवासाच्या धावपळीतून सुद्धा ते लेखन करण्यासाठी वेळ काढत असत. सत्यम एकमेव या काव्यसंग्रहासहित काश्मीर के मोर्चे पर, राष्ट्र जीवन की दिशा, बाजी प्रभू देशपांडे, सुरक्षा के मोर्चे पर, अविस्मरणीय बाबासाहेब आपटे, कम्युनिस्ट विश्वासघात की कहानी, डॉक्टर हेडगेवार एक चमत्कार और नया मसीहा ही त्यांची पुस्तकं खूप लोकप्रिय झाली. विचार, वाणी आणि लेखणी यावर प्रभुत्व असलेले श्री रामशंकरजी एक ध्येयनिष्ठ स्वयंसेवक होते. 1947 नंतर काँग्रेस आणि वामपंथी यांच्या हुजरेगिरीच्या पत्रकारितेच्या पर्वामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या आचारविचारातील शुद्धता आणि राष्ट्रवादाची कास सोडली नाही. 2001मध्ये हिंदुस्थान समाचार या संस्थेचं पुनरुज्जीवन करण्यामध्ये त्यांच्या अनुभवांचा विशेष लाभ झाला. 7 जुलै 2010 या दिवशी छत्तीसगडची राजधानी रायपूर येथे हृदयक्रिया बंद होऊन त्यांचा देहांत झाला. त्यावेळी ते कुशाभाऊ ठाकरे विद्यापीठात मानव अध्ययन व संशोधन केंद्राचे निर्देशक आणि अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. पत्रकार आणि उत्तम लेखक असलेले रामशंकरजी अग्निहोत्री ध्येयनिष्ठ संघ स्वयंसेवक होते. हीच त्यांची ओळख खूप बोलकी आहे.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.